नमस्कार, गुड मॉर्निंग. कशा आहात? मजेत? तर आज घरी कोण आलंय नक्की बघा. तर इकडे बघा, सोमम आल्यात, तर गाडी घेऊन आल्यात. किती दिवस झाला आपण गाडी घेतलेली? 4-5 दिवस झालं का? तर इकडं आल्यात पिल्ल्या, इकडं राधो, शाळा बुडून आल्यात. ही शाळा आज रविवार आहे का नाही? इकडं बबली, इकडं आजी, इकडं मामी, इकडं मम्मी आणि इकडं स्वीटी.
आम्ही ओळखीचच आहेत.
ओळखीच आहे का? तर कुठं कुठे फिरला तुम्ही आता?
आम्ही वय आम्ही कोंडीजला गेलो.
हा.
तिथे गाडी पुजली.
माहेराला तुमच्या.
म्हाताऱ्याला माझ्या टेरिंग गाडी शिकवली हा नाही जरा म्हाताऱ्याला अशी गाडी शिकवली.
स्टिअरिंग शिकवली गाडी हा नाही?
मग कुगावला गेलो रात्री 8 वाजता.
होय, रात्रीच तिकडे गेला होय.
रात्रीच गेलो कुगावला, मुकामाला राहिलो.
हा.
मग कुगावला गाडी पुजली. मग आता तुमच्याकडे यायचं इकडं, मग पुन्हा तिकडं सांगवीला जायचं पुन्हा.
हा. मम्मी, जायचंय का तुला कुठं फिरायला?
फिरायचं असलं तर चला, आम्ही बसतो तुमच्या घरी, तुम्ही या फिरून आता.
होय.
तुम्ही या फिरून, आम्ही बसतो घरी.
नाही काय, ह्यांना आण तुम्ही चेक कर फिरून.
या फिरून, आणा फिरून ह्यांना, ह्यांना आणा फिरून, ह्यांना आणा फिरून, आणा ह्यांना पूजा करा, ह्यांना फिरून आणा.
मग काय सुटे आवर तुझं, पूजा वगैरे करू आपण, घेऊ पूजा करू. हे कशी कशी गेम मध्ये बघते,
कुगाववाल्यांना बसा म्हणलं फिरायला, तर ते म्हणजे आता दिवाळी.
कशी गेम खेळतात. हा काय बघू, खरं काय बघू, काय दाखव.
जेरच आहे.
गेम आहे, गेम आहे, गेम खेळतात बैल बाबा. चहा पाणी वगैरे होतंय त्यांचं, थोडं नाश्ता वगैरे करते. मी आता चाललोय दुकानला नारळ आणायला. दुकान आपल्या इकडे जवळच आहे, घरापाशीच. नारळ सोलला बघा. आणि बघा इकडं आपल्यापाशी आहे गाडी उभा. रोड बघून आठवलाच असेल. तर मी आलतो बाहेर, तर एक छोटीशी वस्तू घेण्यासाठी आलतो. माझ्यातर्फे मामाला, आमच्या सहपरिवाराकडून मामाला देण्यासाठी आणली होती वस्तू. तर बघा ही आहे वस्तू, पण नक्की काय आहे तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू केला तर समजन तुम्हाला. तर आत्ता मी चाललोय घरी, गाडीमध्ये कोणच नाही, तर मी एकटाच चाललोय. म्हणजे एकटाच आलतो आणि एकटाच चाललोय. तर चला निघूया आपण आता घरी.
तुम्ही म्हणला की पेड खायला बोलवा.
कुठं गाडी आली?
रेल्वे चालली ना तिकडं
रेल्वे तिकडं आली आणि इकडं गाडी काय संबंध आहे? तर इकडं पूजेचं सामान आणलंय, सगळं तयारीत आणलंय.
आहे ना पण
हा
नाही आहे ना?
कर पूजा, चालू कर.
साडी बदलून इकडं चाल.
स्नेहल लागली आता पूजा करायला. लागी चल. तीन बोटांना लाव, तीन बोटांना लाव.
अगरबत्ती.
श्री गुरुदेव दत्त.
लाव की त्याला खाली लाव की.
ते सगळं पसंत ना मग आधीच वाला हात आहे किंवा
त्याला
बरं इथं लाव, इथं लाव, इथं लाव.
वाला हात आहे ना.
दे ह्यांना इकडं दे मागं ताट.
असू दे, दे माग ताट.
पेढा हे
अगरबत्ती लागेल, अगरबत्तीला जागा बारीक.
ताटात ताटातच गज भरलंय सगळं.
राहू दे आधी हळदी कुंकू.
बाई एकामेकाला लावायची हळद
ओढ.
कोणाच लावतात आधीच माझ्या ते दोन्ही बाजू होते. समोसे देखील ना.
लावतो
हे असं तसंच तर
कुठं?
त्याच्या हळदी कुंकू टाकायचं आणि
हा, आधी हळदी कुंकू टाकायचं आणि मग भरायचं. मी तर पिसाला हळदी कुंकू हाताला आणि त्याच्यावर करा. आणि सातवी हिला एक भरायला मग सात जणी.
हं.
चल पाय पड.
दोन्ही सगळं टाकलं तिने.
हा, पाय पड.
एकदा संगत परत टाकायची गरज नाही.
पाय पड एकदा. हा.
एकाच प्रश्नात सगळे उत्तर लिहून टाकले.
सुखाचं ठेव म्हणा आम्हाला सगळ्याला, चांगलं करा आमचं.
हम्म.
जसा म्हणेल तसा घे. हा, जसं म्हणेल तू तसा घे म्हणलं.
फायनली गिफ्ट आणलंय, तर ही गिफ्ट काय नक्की दाखवतो. मामा, हे गिफ्ट आणले तुम्हाला, या.
तुम्हाला गिफ्ट आणलंय मामा.
बापरे,
होय, गिफ्ट बघ.
बघू काय. हा, डॅशबोर्ड दिला आणलं काय? गणपती.
गणपती.
हो, प्रत्येक गाडीत गणपती असतोच.
तर आपल्याला दिलं नाही तर आपण घे.
विघ्नहर्ता.
मग काय,
जरा टेप.
ते पण आपल्याला
ते जास्त असेल की टू इन वन टेप. हा, टेप.
आलो 2 मिनिटातच.
बर, म्हटलं आवाज म्यूट करा.
ये घेऊन ये.
तर 2 in 1 चिकटपट्टी लावली. आता काय करूया आपण, गणपती बाप्पा लावून घेऊया आपल्या गाडीमध्ये. इथंच लावा सेंटरला.
ओके.
फायनली गणपती बाप्पा बसले गाडीमध्ये, विराजमान झाले.
विराजमान झाले.
अशी सुखरूप राहू द्या गाडी, मस्तपैकी आनंदित असंच प्रवास कंटिन्यू करत राहू. ही गणपती बाप्पाच्या
चरणी.
सुटीला एक आणखी सुटीला मम्मीला एक फिरून आणि एक चक्कर आणून येत ना.
हा हा गणपती बाप्पा बसवले आतमध्ये. पिल्या आता घेतोय नारळ फोडून. घे पिल्या नारळ फोडून मस्तपैकी. गणपती बाप्पाचं नाव घे.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. हान जोरात. एक
नारळ फोडा निघालाय फुटाणा लवकर पड.
निघला निघला निघला, पाणी निघलं ह्यात.
पाणी पाणी होत.
हा, गाडीला ओळ पाणी.
गाडीला पाणी. हा
हा, बस बस बस.
मस्तपैकी गाडीची पूजा झाली. तर चला तुम्हाला आतून गाडी दाखवतो मी थोड्या वेळातच. फोड जोरात फोडा.
किती हसू येतंय.
हा.
वरनं नेतोय जोरात आणि खाली हळूच आणतोय. हा हा जोरात.
होय, जोर लागा की हायचे पिले. हा
का झाला नारळ फोडायचं.
होय,
काय काय फोडाय बी नाही.
प्रॅक्टिस केली पण
काढ, बाकी राहू दे.
पड पाय.
पड
पाय पड.
पाया पड.
पड की आता गाडीच्या.
गाडीच्या पाया पड. पाणी कोणी प्यायची ती?
तिकडे कुठे पाय?
आजी आजी घालच घेऊन.
गालासात मग नारळाचं पाणी नको आहे गालासात.
चला, अशी मस्त पूजा झाली, नारळ फोडला. तर गणपती बाप्पा कसे बसवले दाखवतो तुम्हाला. बघा, गणपती बाप्पा असे बसवलेत मस्तपैकी. तर कसे वाटले गणपती बाप्पा मला कमेंट करून सांगा. आणि चला तुम्हाला गाडीचा थोडा रिव्ह्यू दाखवतो.
नारळ ठेव नारळ गणपती बाप्पाला ओवाळायचं, नारळ ठेवायचं.
काय म्हणते, नारळ ठेवायचं का? ठेवा
ठेवा पेढा ठेवा, नारळ ठेवा.
ठेवा मस्त ठेवू दे का आतमध्ये.
बस गाडी चालू.
गाडी चालू, थांब चावी कुठं बघू दे.
चावी तुझ्याकडेच आहे. गळते का दिसते का ते?
दाबचीन पुढं ब्रेक फिक दाबचीन चालू होईल.
लाव.
ठेव पेढ होते.
आणला होता पे
नारळ देते ते, नारळ पेढ ठेव गणपती बाप्पाला.
पेढा ठेवते आपला मस्त.
लावू द्या.
हे बी लाव, हे बीत बी लाव, हे बीत बी लाव की, हे बीतच खडं लाव
लाव लाव. दिसते अरे, काचत नाही दिसते का?
लाव.
आहे का नारळ?
हा
आहे की. खावा खावा. तिथं करू
हो, मस्त दिसते मस्त. हे लाव रे, दाखव रे ते मस्त लावलं बस मस्त लावलं बघ, बरोबर लावलं की नाही?
हा ते कुकू लावलंय का मस्तपैकी? बघू दे मला.
काचाच्या वर लावले बरोबर.
बरोबर गणपती बाप्पाच्या कपाळापाशी आलाय की. हा
वळवळून चाललंय फोटो काढायचं.
ते मॅडमने त्याला वळवळ दिले नाही.
फोटो काढायचं चाललंय वळवळून.
गडबड गडबड
चला आता मारतो यांना चक्कर. चला बसा, खेळा
जा खेळा. बसा मॅडम जा.
बसा.
असंच घेऊन जा. काय तुमचा वेळ लागला का नाही? सिटी म्हणते वळवळ द्या की मला.
चल.
त्याला वळवळ दे म्हणा आला, वळवू दे की म्हणले.
तुला वळवळ द्यायला मॅडम त्याला म्हणते ते हळद कुकला दिमाग कडे म्हणते.
मागल्याला लगेच दमच नाही.
तिला दमच नाही मॅडमला आणि त्या पिल्याला नारळ फोडायला दम नाही.
तिला नारळ फोडायला दम
ए ए ए
आणि त्याला मी बुट्टा बुट्टा.
त्याला नारळ वरनं जोरात घ्यायचा आणि खाली हळू आदळायचा.
वरना जोरात घ्यायचं आणि खाली येऊस तर गप बसायचा दमान.
दमाने पुन्हा खायला लागत दमाने.
काय
जोरात हाणतोय, प्रॅक्टिस करते हाणायची.
आता चक्कर मारायला जातो. चला मस्तपैकी चिल्लर पार्टी बसा माग, उघडा दरवाजा नाहीतर खाली पडचान. या चला या पुढं.
मी का आता चिल्लर पार्टीतच आहे.
कोण बरोबर बस माग. चला मारतो आता, चालू करतो.
आता भर बसा.
बसा बसा,
सरक तिकडं. ओय.
चला बसा. बसले का सगळे? अजून कोण कोण राहिले? स्नेहल कुठे गेली?
हाय हाय
तुमच्या एका कोपऱ्यातच गेले.
ते बसली एका कोपऱ्यात.
बसली का बबलू? चल कुठं जायचं आता?
दीदीला आणायला
हा
सीट बेल्ट करावं.
असन का? आता निघालो चक्कर मारायला. स्नेहल तर कॅमेरा.
जी मालक. हाय का नाही? तसंच म्हणत असता ग.
चक्कर वगैरे मारली मस्त पैकी आणि येता येता आणलं दीदीला. दीदीला काही इष्टी गवली नाही, त्यामुळे जीवरवरनं येताना दीदीला घेऊन आलो आणि सगळ्यांना मस्तपैकी चक्कर मारून फिरवून आणलंय. तिचं इथं कॉलेजला असते जेऊरला, इथं जवळच आहे घरापासून. मी ज्या कॉलेजला होते ते पण त्याच कॉलेजला आहे. तर इकडं बच्चे पार्टी बसलेत, मामा बसलेत, पिल्या बसलाय. मामा कसं वाटला गणपती तुम्हाला मग?
चांगला आहे, मस्त बसवलं.
हा बसला का मस्त व्यवस्थित? आता हल्लंय भानगड नाही, वारा फिरा काहीच भानगड नाही, कसाही हो द्या. तेच कोण इकडं माग कोण बबली बसली का?
चला.
हा स्क्रीन ही ती आहे भरपूर. चला
आज थांबून घेतला असता पण बबलीचा पेपर आहे उद्या.
बबलेच पेपर आहेत ना, त्यामुळेच. बबल्या थांब तू, सगळी जाऊ दे का.
Bye bye.
Bye bye, दामाने जावा सगळी. मामा बाय बाय. हा सकाळी गडबड झालती ना कॉलेजला जाताना, तर निघाली आपण मस्तपैकी आता.
जावा दामाने.
आजी जाऊस तर हात करेन आता घरी जाऊस तर. हा टाटा पंच फिरून आणल्याबद्दल कसं वाटलं आणि दीदीला येता घेऊन आलं
दीदीला घेऊन आला, सरप्राईज दिला, डायरेक्ट तिकडच नाही आला. म्हणलं कुगावला जायचं आणि घरी आणलं इकडं.
मग काय.
चला आता जेवाय घालते.
चला जेवाय घालते चला.